नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव राजेश बिसंद्रे, मी शिवशक्ती ॲग्रीटेककडनं आहे. तर सर, आपलं नाव जाणून घ्यायचं आहे.
माझं नाव दिलीप गिरधरराव मुंदाने.
हो. आपण सर, आपलं धनुष म्हणून आहे शिवशक्ती ॲग्रीटेकचं, ते आपण वापरलं तर त्याच्यामध्ये काय फरक जाणवले तुम्हाला?
मी त्याला एक वेळा मारलं, त्यात चांगले रिझल्ट आहे.
हो हो
दुसऱ्यांदा मारलं, दोन वेळा मारलं, पूर्ण डिंक्या माझ्या शेतातला गायब झाला.
हो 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 गायब झाला.
हो.
आणि एक असं झाड होतं आपल्याकडे जे पूर्ण डिंक्याने कवर खराब झालेलं होतं, ते कोणतं दाखवू शकाल का तुम्ही?
खराब झालेलं होतं, पूर्ण खराब. हेच झाड आहे. हो, हेच झाड आहे समोर.
हां, हे झाड आहे. हे सरांचं म्हणणं असं होतं की हे मागच्या वेळेनं पूर्ण खराब झालेलं झाड होतं, की हे येणार की नाही येणार, हे जाग्यावर होईल की नाही येणार असं होतं. जाणारं झाड होतं होतं ना सर? जाणारं झाड होतं का?
हो, पूर्ण पूर्ण झालं.
हा हा हा
मला तर वाटलं होणारच नाही.
हा, होणारच नाही. मग ते आता झालंय, पूर्ण कव्हर झालंय.
पूर्ण कव्हर झाला.
आणि धनुषची दोन वेळा फवारणी घेतली. दोन वेळा फवारणी घेतल्यानंतर या झाडाची क्वालिटी बघा, हे झाड बघा, या झाडामध्ये एकही ठिकाणी तुम्हाला डिंक्या दिसणार नाही, असे झाडं झालेले आहे. हे आपण सरांना तोंडून ऐकून घेऊ की सर, आपण शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल, ज्यांच्याकडे डिंक्या आहे त्यांनी वापरायला पाहिजे की नाही?
त्यांनी वापरायला धनी काय धनुष आहे ना?
धनुष, धनुष, धनुष.
हा, वापरायला पाहिजे.
धनुष वापरायला पाहिजे असं सरांचं म्हणणं आहे. तुम्ही याच्यापासून सॅटिस्फाईड आहे का?
हो हो.
हो, सहमत आहे.
सहमत आहे.
बरं बरं.